Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी सांबर बनवणार आहे. सांबर करण्यासाठी एक छोटी वाटीमध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे, ती कुकरमध्ये घालून घेतली आहे. सुरुवातीला आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊ. येथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळ शिजण्यासाठी यामध्ये मी दीड ग्लास पाणी घालून घेत आहे. यामध्ये थोडं हिंग आणि हळद घालून घेऊ आणि कुकरला झाकण लावून कमी गॅस फ्लेमवर डाळ शिजवून घेऊया. सांबरमध्ये टाकण्यासाठी चिंचेचा कोळ तयार करून घेऊ. येथे मी चिंच घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरम पाणी घालून घेतलं आहे. येथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या आहेत आणि त्यावरची साल पण काढून घेतली आहे. मीडियम साईजचा दुधी भोपळा कट करून घेतला आहे. एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतले आहेत आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे आणि अद्रक आणि लसूण याची पण पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण डाळ शिजली का चेक करून घेऊ. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून घेतला होता. बघू शकता येथे तुरीची डाळ छान शिजलेली आहे. आता फोडणी देऊन घेऊ. कढईमध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेत आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की यामध्ये कांदा घालून घेऊ. एक मिनिट कांदा छान परतून घेऊया. येथे मी कांदा पण छान परतून घेतला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट पण यामध्ये घालून घेऊ. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान परतून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट पण इथे मी छान परतून घेतली आहे. आता यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि दुधी भोपळा घालून घेऊ. भाज्या शिजण्यासाठी यामध्ये मी थोडं मीठ घालून घेत आहे. आता याला छान परतून घेऊ आणि यावर झाकण ठेवून कमी गॅस फ्लेमवर वाफेवर दहा मिनिटं याला शिजवून घेऊया.
दहा बारा मिनटं झाली आहेत. बघू शकता वाफेवर भाज्या छान परतून घेतल्या आहेत. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा धने पावडर घालून घेत आहे. हे छान परतून घेतलं आहे. आता इथे मी सांबर मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे सांबर मसाला घालून घेऊ. हे पण छान परतून घेऊया. सर्व मसाले येथे मी छान परतून घेतले आहेत. आता यामध्ये शिजून घेतलेली तुरीची डाळ घालून घेऊया. कुकरमध्ये मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे, ते गरम पाणी पण यामध्ये घालून घेऊ. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तयार करून घेतलेला हा चिंचेचा कोळ घालून घेऊ आणि थोडा गूळ घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. भाज्या शिजवताना यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळं आता मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. कमी गॅस फ्लेमवर सात आठ मिनटं सांबर छान उकळून घेऊ. नऊ दहा मिनटं झालेली आहेत. पाहू शकता शेवग्याच्या शेंगा आणि दुधी भोपळा पण छान शिजलेला आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. सांबर तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. बघू शकता चवीला अप्रतिम असं सांबर आपलं तयार आहे. आता सर्व करून घेऊ. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.